तर नमस्कार, मी आहे वैष्णवी आणि आज आमचा धारा सुरू आहे तिथं आणि तिकडे मम्मी गायींना भाला घालते. ह्या आमचा गायींचा खत आजच घेऊन गेलेत, त्यामुळे बरंच असं पटंगण झाले. तिकडे आजी बसलेत. इथं दुधाचं केंड आणि धार होत आली. हा, धार वॉज फिनिश. काय म्हणते? काय म्हणतात, समजलं का तुम्हाला? कृषी कन्या म्हणतात मला.
अजून एकदा म्हण.
अय्यो. समजलं का तुम्हाला? कृषी कन्या म्हणतात मला. ताकद लागते, ताकद. फेवरेट.
का काकडे मुळ.
काय झालं आमच्या बसवते. शिरा कसल्या दिसतात शिरा. डन. ही पहा आमच्या गाई फेस वॉश, इकडून एक फेस वॉश करते आणि तिकडून एक फेस वॉश करते, म्हणून मी पार्लरला जात नाही. जा माग मागं जा, मागं जा तू. फायनली धारा कंप्लीट झाल्यात आणि आता धाराची मशन धारा झाल्यानंतर ही पाण्यातनं काढायची. कर बंद.
झालं. तनू, इथं तनू पण आली, तुम्हाला बघायची का? तन्या, काय ग तू? इकडं आहे मी बाळा. तनी हो नाही. हे आमची तनू बाळ कशी झोपते लई. गौरी, ही आहे गौरी, थोडीशी ॲटिट्यूड वाली. बघायचं, आमच्या सगळ्या गायांना असं करायला आवडतं गोंजरलेलं, हिला नाही ना आवडत. तन्या, तुझी हाईट नाही पुरत बाळा. मम्मी बघ कशी करते. पोच. थांब इकडे. अय्यो,
गौरी, ए Gauri.
I don't like it. Chinki, Soni, Moni, Pinky, Anushka, Duggi, Radha, Sonia, Monia, Gajreli. Just like a झटपट पटापट. लक्ष्मी जी घर के अंदर प्रसन्न होके अंदर आएंगी पट पट पटापट. आई गो.
दाबायला मी मारते.
तो तिथं आहे मम्मी. अगं कोरडू की की हो खो खो.
कुठं मला दिसत नाही की ग ताई. नाही बाई दिसत मला.
ही ही अलीकडचं गावात आहे ना, त्याच्या तिथं आहे.
हा.
हिथनं वरनं बघ की, दिसलं?
हो, हेच मला तवा रातचं दिसलेला पट पट येतं त्याच्या अंगावर.
छान आहे दिसायला.
हा, तुला छान बसाय. अगं भाऊला बोलव की मदत करू लागा. खाट थोडी.
बाहेर काढायचा का त्याला?
हो, खाट खाट किती खाऊच नको जा.
का तिथंच दाबायचंय? नको, खट्ट नको घ्यायला ना, खट्टाच्या नादी नका लागू. भले छान आहे दिसायला.
ती भाऊ त्या काढ ए खटवणं हे करता का मी इथनं?
हा, चालते चालते.
का मी खटवणं तुम्ही इथनं?
तोंड दाब की तोंड.
यो थांबा. थांब गं.
नाही मावशी, नको सोडायला.
बरं थांब.
मावशीनं तर त्याचं मेनपण ते तिकडं तोंड आहे. तो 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 नाही, तोंड राहील.
तुटला का ग?
मोठा आहे की का? हा.
हेच मला तवा रातचं दिसलं होता.
बस का पळतोय. हिला काय बघायचंय? ए तने गावती गाजीला
घाली घाली घ्या दरवाजा वडून. आता मकवानाचा पाला घे.
सोडू का नाणे?
मेलाय का?
अगं हलतोय की.
हलतोय.
हलती ती शेपूट ही हलती.
ओय ओय ओय, अगं सर, अगं ते सर.
अगं तोंड मारले. लांबडा हाय की बराच लांबडा आहे.
शेताशी कर तिकडे नाही थोडं खालत. तिथल्या कटक्या कोण आणते?
करडू सुद्धा बघतोय कसलं.
बारकी काटकी आली का गं?
करड हो चुलीपासल्या येते ती.
मम्मी तनी बघतीय.
ते हलतो बघ, जाळात बी हलतो.
जवळ जा करायचं.
मम्मी इकडे लय होईल का वायरीकडं?
लांब हाय अरे, किती लांब हाय बाया, बरं बघितला. तिची आई बी तुझी आई बी धाडशी.
मम्मीनं आणि मावशीनं
एकदा असाच आज घर निघाला अशोकने दोघांनी मारला.
ती आधी जाळ करून मग त्याच्यावर करायला लागेल ती.
ठेव त्याच्यावर ठेव. आणि ती वरलं सगळं आणून वाईट कागद फगद आणखी.
कागदानी करा. लय जवळ नेऊ नका हात,
जवळ यायचं नाही आपल्याला.
लय जवळ नेऊ नको मम्मी हात.
तोंड आहे का त्याला?
त्याच तोंड तिकडं आहे पलीकडं. तनी तू बाहेरच थांब. थंडीचे दिवस चालू आहेत ना, त्यामुळे शेकोटी करून शेकायचं चाललंय.
आणि मांजर काय करते बघितलं मांजर जावं.
माझ्या मागणं मी हिथनं ती
जवळ गोल्या भोकत होता म्हणून बघितलं तर पायरीकडं घराकडे निघालेला मनगटासारखाच.
हो, आज आपलं मांजराने जावला बघ बर, मांजर बी असावं.
मांजराने त्याला.
बायका थंडीत शेकोटी करून काढते काय?
त्याला गं गेली ती कना कना कसं काय झालं मलाच माहित.
थंडीचे दिवस सुरू आहेत, बायांना शिकून घ्या,
हं?
शिकून घ्या, थंडीचे दिवस सुरू आहेत.